शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बघू शकतोय आपण तयार खोड असणारी झाडं. ही सर्व जी आहेत ही सर्व जात बाणवली आहे. ज्या लोकांना ॲग्रो टुरिझम करायचं आहे किंवा त्याचबरोबर उंच जाणार नारळ पाहिजे तर अशी तयार झाडं जी मिळतात बुंदा झालेली, ही सर्व बाणवली जातीची झाडं आहेत. अशा प्रकारे जास्त उंची वाढत असतात. रोप जे आपल्याला असं तयार खोड असणारं तीन हजार रुपये रोपाची किंमत आहे. बाणवली जातीचं आहे. आपल्याकडं जी रोपं मिळतात ती लहान रोपापासून तयार झाडं मिळतात. Malaysian dwarf, green dwarf, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D. आता ही जी ऑर्डर आहे ही एका शेतकरी बंधूंची आहे, पाचशे नारळ. बघू शकतोय आपण अशा प्रकारचा बुंदा तयार झालेली झाडं पाचशे.